हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख balasaheb Thackeray यांचे सत्तावीस हजार हिऱ्यांनी साकारलेले एक अनोखे पोर्ट्रेट शिवसेना ठाकरे गटच्या पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री निवासस्थानी शिवसैनिकांकडून सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. चकाकणाऱ्या सत्तावीस हजार हिऱ्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं हे पोर्ट्रेट बनविले आहे. जनसंपर्क प्रमुख आणि पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट हर्षल प्रधान यांच्या संकल्पनेला कलाकार शैलेश आचरेकर यांनी ही संकल्पना सत्यात उतरवण्याचे काम केले आहे. हिऱ्यांनी सजवलेलं बाळासाहेब ठाकरेंचं पोर्ट्रेट. चकाकणाऱ्या सत्तावीस हजार हिऱ्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं हे पोर्ट्रेट बनविले आहे. balasaheb Thackeray राष्ट्रीय स्मारकात नक्कीच ते एक प्रमुख आकर्षण ठरेल, अशी प्रतिक्रिया हे पोर्ट्रेट स्वीकारताना uddhav balasaheb Thackeray यांनी व्यक्त केली आहे.